मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. काय आहे ना, आता ना उन्हाळा दिवस चाललेला, अगदी कडाकीचा उन्हाळा दिवस, आणि अशा उन्हाळ्या दिवसात ना माणसांना असं जेवण सुद्धा जात नाही. मग जेवण नाही गेले की मग काहीच नाही असं वाटतं माणसांना की काहीतरी चटपटीत खावावं किंवा जेवणासोबत काहीतरी वेगळा पदार्थ असावा. म्हणून आपण नाही का नाही आज का नाही आपल्या रेसिपीमध्ये आपण आज कारळ्याची चटणी बनवणार आहे. आता कारळ्याची चटणी बनवण्यासाठी काय आपल्याला फार काही साहित्य लागतच नाही, म्हणजे एक कारळ लागतं, बघू शकता तुम्ही. आता कारळ्याची चटणी तर आपल्याला बनवायची, मग कारळ्याची चटणीसाठी का नाही फक्त आपल्याला तीनच वस्तू लागतात, ते म्हणजे कारळ, एक लाल वाळक्या मिरच्या आणि त्या चवीनुसार मीठ. कारळ मी हे पावशेर घेतलेले. आणि आता सगळ्यात अगोदर आहे ना ही कारळ आपल्याला थोडं असं ना आंबूळ आंबूळ भाजून घ्यायचंय, त्यासाठी मी आधी चूल पेटवून घेते. चूल पेटवते आता. कारळ्याची चटणी म्हणजे खायला पण छान वाटते बघा उन्हाळ्या दिवसाची, आणि करायला पण एकदम सोपी आहे बघा. साध्या पद्धतीने आपल्याला ही कारळ्याची चटणी बनवायची. आता ही चूल पेटवून झाली बघा. आता आपण कढई तापाय ठेवायची चांगलेली. आता कढई तापून घेते. कढई तापाय ठेवलेली बघा. आणि हे कारळ नाही बाजारातल्या दुकानात आणलेले इथं, स्वच्छ आणि निवडून बिवडून मी घेतलेले, मस्त असं निवडलेले इथं. आता हे कारळ आपण भाजायचे चांगलं असं ना तडताड वाजतेला असं ह्या पद्धतीने आपल्याला हे कारळ भाजून घ्यायचे आणि मग खलबत्यात ही बारीक असं कुटायचं. असं जवळ का नाही वाजत नाहीत ना असं हे तडताड कारळ तोपर्यंत असं हलवत राहायचं, सारखं हलवायचं म्हणजे का नाही खाली लागत नाही तर, म्हणून आपल्याला सतत असं हलवायचं. अगदी दोन तीन महिने तरी ही सहज टिकते आपली चटणी. हिला काय फ्रीज मध्ये ठेवायची सुद्धा बघा गरज नाही. आपली घरच्या चिनी मातीच्या बरणीत किंवा साध्या काचेच्या बरणीत जरी ठेवली का नाही तरी सुद्धा चालते. उन्हाळ्या दिवसाची आपली भाकरी बरोबर खायला बरी पडते असली कारळ्याची चटणी. पोरं सुद्धा बघा आवडीने खाते. हा बघा आपलं कारळ का नाही भाजत आलेलं इथं बघा. असं कारळ भाजत आलं का नाही की असा त्याचा रंग बदलतो, मस्त असा रंग ह्याचा बदललेला आहे आणि चांगला असं कसं चटचट बघा वाजतंय ही. आता ही भाजलेलं कारळ आहेत ना आपल्याला खाली घ्यायच्या तर उतरून, आणि आपल्याला हे ना गार करायला ठेवायच्या.
आता ही कारळ गार होस्तवर आहे ना आपण ही आपला चटणी जी आहे ना ती आपण कुटून घ्यायची तोपर्यंत. हा काही कारळ आपलं चांगलं भाजलेलं इथं. आता आपण ह्याला ना गार करायला ठेवायचं इथं. आता ही कारळ आपलं गार होस्तवर आहे ना आपण ह्या ना लालग्या हिरव्या मिरच्या जे वाळवलेल्या आहेत ना लालग्या मिरच्या बघा असं चांगल्या कट्टदऱ्याने वाजते तर हा बघा ह्या ना आपल्याला कुटून घ्यायच्या. तर अगदी बारीक ह्याचा बुकना करायचा. आता ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात मी आपलं चवीपुरतं मीठ घालते. आपल्याला एवढं चवीपुरतं मीठ घालायचंय. जर आपल्याला वाटलं ना की काय नाही आपली कारळ्याची चटणी बघा थोडीशी आळणी झाली तर मग आपण ना वरणी बी टाकू शकतो मीठ. आता ही चांगला असा ह्याचा ना बारीक असा बुकना करून घेते मी. आता ही बघा लालगी मिरची असल्यामुळं का नाही ह्याच्यात बी तयार झालेलं असतं वाळकी मिरची, मग ती असं व्हायचं उडायचं बे वाटतं म्हणून असं जपूनच बघा कुटावं लागतं ही. हा बघा आता आपले ही तांबडं तिखट आहे ना कुटून झालेले आहे बघा. म्हणजे आपली लाल मिरची आणि आपण मीठ घेतलं होतं ना हे मस्त असं बघा कुटून झाले. लय बी आपल्याला बारीक लय बुकण्यासारखं करायचंच नाही, थोडंसं मोठवड मोठवड ठेवायचे. आता हे कुटून झालेलं आहे ती मी ह्या डिसामध्ये काढून घेते. आता हाताने आता हाताने नाही घेत कारण वाईस ना तांबड्या तिखटाचं थोडं जरी लागलं ना की लय आग होती बघा. मी ह्या चमच्याने असं ह्या खलबत्त्यातलं ह्या डिसात ओतून घेते. बघा मी लय मोठी पण अशी चटणी कुठली नाही आणि लय बारीक पण नाही कुठली, अगदी आपली का नाही मध्यम आकाराची कुठलेली. आता हे ना आपलं कारळ आहे ना हे गार झालेलं इथं. आता हे सुद्धा आपण थोडं थोडं ह्या खलबत्त्यातच घालून कुटून घ्यायचंय. एकदम नाही घालणार, थोडं थोडं घालायचं म्हणजे काय ती व्हायचं सटाकतं ना असं कुटताना. ही गुळगुळीत असतं कारळ आपलं जवस कसं असते तर त्या पद्धतीने गुळगुळीत असतं, म्हणून आपल्याला थोडं थोडं घेऊनच सगळं असं कुटून घ्यायचंय. याला बी लय उशीर लागत नाही, लगेचच होतं ही बारीक. काका आपलं कारळ कसं कुटून झालेलं इथं मस्त असं ना बारीक झालेत बघा. हा बघा एकदम असं आपल्याला का नाही लय बी बारीक नाही करायचं, मग थोडं मोठं ठेवलं ना म्हणजे कारळ्याचं का नाही जी ही कुटई केले ना त्याचे मस्त असा चव देतो. आता ह्या साईडला का नाही ह्याच ताटात आहे ना मी एका बाजूला ही काढून घेते, कारण आपल्याला परत ह्याच्यात ना ही केलेली चटणी का नाही ही चटणी आपल्याला मिक्स करायची बघा. आता हे राहिलेलं सगळंच कारळ आहे ना मी आता परत कुटून घेते. हम्म आता हे सगळं राहिलेलं आता कारळ घेऊन सगळंच कुटते, म्हणजे आता आपल्याला ह्याच्यात ना चटणी मिसळायची परत.
हा का सगळं कारळ आता माझं झालं बघा कुटून मस्त असा त्याचा का नाही कुट करून घेतलेला आहे मी. भारीच असा कुट झालाय कारळाचं का नाही. चटणी करायच्या आधी ना कारळ आपण भाजतानाच का नाही त्याचा वास लय बघा भारी येतो की मस्तच असा का नाही. चटणी पण लय भारी लागती भाकरी बरोबर खायला. रानात जरी आपल्याला न्यायचं म्हणलं ना तरी पण जुळतं बघा. हे आपला असं चांगला असा कूट झालाय. लय मोठा बी केला नाही मी, लय बारीक पण नाही केला, असा मध्यम आकाराचा केलेला आहे. आता हे ना ह्या कुटामध्ये आपल्याला ही कुटलेली मी जी चटणी ना ही आपल्याला घालायची. अशी सगळीकडून हलवून घ्यायची आपल्याला ही चटणी घातलेली. तांबड्या तिखटाचं कसं व्हायचं, तोंडा बिंडाला लागला जरी हात ना तरी पण लय आग होती, म्हणून मी ह्या चमच्यानेच आता सगळीकडं मिक्स करणार आहे बघा. हा बघा आता मी सगळीकडून आहे ना असं बघा मिक्स मिसळून घेतली चटणी. आता थोडीशी मला कमी वाटते ना म्हणून अजून एक चमच्याभर टाकते. आणि राहिलेली चटणी का नाही का आपल्याला ती नाही फेकून द्यायची. परत कुठलं जरी दुसरी जरी चटणी बनवली ना आपण तरी मग त्याला ती चटणी कामी येणार आहे बघा. आता एवढीच आपण ना चटणी मिक्स करून घ्यायची याच्यात. मस्त असं सगळीकडून मी एकजीव करून घेतलाय बघा. आता ही बघा आपली चटणी का नाही करून झालेली बघा. आता ही एका ह्याच ह्याच वाडग्यात मी ना काढून घेते. मस्त असा चटणीचा वास पण येते. पोरांना जरी डब्याला दिली ना शाळेत जाताना तरी पण बघा पोरं अशा आवडीने खात्यात आणि वाईट चव पण वाढवते ही अशी चटणी तोंडाला. भाकरी म्हाताऱ्या माणसाला सुद्धा उन्हाळ्याची वेळेस भाकरी खायना खाऊशी वाटत नाही, मग वाटतं बाईच वेगळ्या तरी कसल्या तरी वेगवेगळ्या चटण्या असाव्यात, म्हणून मग आपण ही आज बघा कारळ्याची चटणी केलेली अगदी साध्या पद्धतीने आपण केली बघा. बघा ही आपली कारळाची चटणी तयार झालेली. थोडीशी अशी मी जिभेवरती ठेवून बघते, अगदी चिमटीत धरून फक्त, की आपल्याला तिखट झाली का खराट झाली का आळणी झाली आपल्याला लगेच कळणार. जास्त तिखट पण झालेली नाही ना आळणी पण नाही, अगदी ना लहान लहान पोरं खात्याला अशी ही चटणी झालेली. मस्त अशी आपली ही कारळ्याची चटणी झालेली बघू शकता तुम्ही. जर आमचा आजचा जर व्हिडिओ आवडला असेल कारळ्याच्या चटणीचा तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चटणी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.